अहिल्यानगर शहरामध्ये दोन्ही पोलिस स्टेशन हद्दी असतील कोतवाली असो तो किंवा तोथपारा पोलिस असो या हद्दींमध्ये सातत्याने काही वेगवेगळ्या प्रकारे दरोडायचा प्रयत्न असेल काही दरोडे सुद्धा झालेले आहेत पण याच्यामध्ये पोलीस रात्रीच जे गस्त असतात ते पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक भागामध्ये कुठेतरी पोलीस रात्रीच्या वेळेस फिरायची तिथं रजिस्टर असायचं काही कॉलन्या असतील काही सोसायटी असतील काही एखादा चौक असेल आणि तिथं नोंद करायची आणि या चौकमध्ये येऊन गेलो पण आता आता अलीकडच्या काळामध्ये तसं कुठेही पाहायला मिळत नाही जस बीट मार्शल एक वेगळी यंत्रणा पोलीस खात्याकडनं चालवली जायची शहरामध्ये की संध्याकाळी पाच सहा नंतर जेव्हा आमच्या माता भगिनी बाजारपेठेमध्ये जात असतील कुठं कुणी एखाद्या विरंगोळा म्हणून एखाद्या उद्यानामध्ये जात असेल किंवा कुणी संध्याकाळच्या वेळेला फिरायला जात असेल तर त्यावेळेला देखील पोलिसांची एक बीट मार्शल यंत्रणा असायची की जर कुठलाही अनुचित प्रकार झाला महिला भगिनी छेडछाड झाली किंवा जर कुठलं चेंज स्ट्रॅचिंग झालं तर लगेच ते पथक त्या ठिकाणी जायचं आणि अलीकडच्या काळामध्ये देखील आपल्याला कुठं तसं बीट मार्शल पथक आपल्याला फिरत असताना पाहायला मिळत नाही आणि म्हणून कुठेतरी आज पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलं की, की एकदा तुम्ही जसं आज आपण पाहतो की काही वेळेला आपण ऐकलं जायचं की रात्री अकराला बंद केलं जात पण आता नाईटला परवानगी दिली का हे सुद्धा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की रात्री तीन तीन वाजल्यापर्यंत चार चार वाजल्यापर्यंत शहरामध्ये वर्दळ दिसती काही वेगळ्या विचाराचे लोक रात्रीचे तीन तीन वाजता स्टँडवर फिरतात तारापूर स्टँड असेल पुना बस स्टँड असेल मायवाडा बस स्टँड असेल ते काही वेगळ्या विचाराचे लोक आहेत त्यांचं काय काम असतं रात्री तीन तीन वाजता स्टँड वरती ते कुठल्या तरी वेगळ्या भागामध्ये राहतात स्टँडवरती कशा करता येतात हे सगळे दरोडे खोर लोक आहेत यांना पोलिसांनी उचलला पाहिजे यांच्या गाड्याचे कागदपत्र तपासले पाहिजे त्या गाड्या कुठल्या आहेत बिगर नंबरच्या गाड्या असतात तीन तीन चार चार जण गाडीवर फिरतात आणि ते ओळखू येत नाहीत कॅमेरा मध्ये दाड्यावाले लोक असतात ते ओळखू येत नाहीत कोण हा मनुष्य आहे या लोकांचे तपासणी झाले पाहिजे पोलिसांनी ती गस्त वाढवली पाहिजे आणि दोन्ही पोलिस स्टेशनचे जे प्रमुख अधिकारी आहेत यांच्या बहुतांनी जे काही कर्मचारी उभा झालेत हे फक्त अवेद धंद्याशी संपर्क असणारे लोक आहेत यांचे वेगवेगळे पुरावे आमच्याकडे ते पी आय ला कुठेतरी जवायला घेऊन जातात आणि तिथं लोकांच्या डिलिंग करतात त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की यांच्या देखील तुम्ही जर यांच्यावर कारवाई नाही केली यांच्या बदल्या नाही केल्या तर यांच्या विरोधामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाचा टार्गेट नाही पण इथं हे वेगळ्या प्रकारचे काही संबंध प्रस्थापित करण्याचं काम हे कोतवाली पुल स्टेशनचे निरीक्षक धराडे साहेब असतील तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक कोखरे साहेब असतील डोखरेंच्या बाबतीमध्ये फक्त त्यांच्या बाजूने जो कर्मचारी वर्ग आहे हा सगळा एक वेगळ्या काहीतरी आर्थिक तडजोडी करणारा वर्ग निर्माण झाला आहे आणि त्याच्यातनं आज आमच्या साईनगर सारखा परिसर असेल लुडगाव रोडचा परिसर असेल सावळी भागातला परिसर असेल नागापूर बोलेगावचा परिसर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे वेगवेगळे रॅकेट हे तयार झालेत आणि पोलिस याच्याकडे हे कर्मचारी जे फक्त कलेक्शन वरती फिरतायत तर यांनी कुठतरी हे चोऱ्या करणारे चेनस्टॅचिंग करणारे दरोड्याचा प्रयत्न करणारे जे प्रकार आहेत याच्यावरती कुठेतरी आज बंधन घालण्याची आवश्यकता आहे म्हणून गेल्या काही महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर साईनगर भागामध्ये सेलोतांच्या घरी दरोडा झाला आज परवा दिवशी आपण जर पाहिलं तर चेंगड्यांच्या घरी तिथं दरोड्याचा प्रयत्न करण्याकरता काही दरोडेखोर आले पण सुदैवानं ज्या वेळेला त्यांना जाग आली तर त्यांनी लगेच इतर सहकार्यांना फोन केला रात्रीच्या वेळेला फोन केला तिथं नागरिक जमा झाले आणि दरोडेखोरांनी जी गाडी चार चाकी गाडी तिथे आणली तिथे सोडून त्यांना पळ काढावा लागला फक्त नागरिकांना सतर्क पण याच्यामध्ये कुठल्याही पोलिसाचं योगदान ते दरोडेखोर पळून लावण्यामध्ये नव्हतं पोलीस तिथे तासभराने आले आणि ह्या लोकांना स्वतःचा जीव वाचवा लागला म्हणून अशा प्रकारे हे पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील आणि यांच्या ज्या पोलीस लोकांच्या जे गँग तयार झाल्यात यांच्यावर कुठेतरी कठोर कारवाई करण्याची मागणी आज पोलीस अधीक्षक राकेश ओलासाहेब यांच्याकडे मी केले आहे जर राकेश साहेबांनी जर त्यांच्यावर कुठल्या प्रकारची जर बदली केली नाही कारवाई केली नाही तर त्यांच्या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने कुठलं तरी आंदोलन आम्हाला राहावं लागेल राज्य सरकारकडं यांच्या लेखी स्वरूपात तक्रारी करावं लागेल त्यामुळं पोलिस अधीक्षक राकेश ओला साहेबांनी आमची विनंती मान्य करावी हे जे काही निरीक्षक या ठिकाणी नेमलेले आहेत हे लोकांच्या संरक्षणाकरता नेमलेत काय इतर रस्त्यांनी लुटमार करायकरता नेमलेत याचा देखील प्रश्न आज जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्यामुळं यांनी आज कापड बाजार सारख्या परिसरामध्ये तिथं कुठतरी दुकान खाली करण्याकरता तिथं काही येतात लोक दुकान खाली करतात बाजारपेठेमध्ये एवढा प्रकार करतो पण त्यांची तडजोड सुद्धा करण्याचं काम पोलिसांनी पुल स्टेशन मध्ये केलं म्हणजे हे कोणी तडजोड करणारी गँग ही जी पोलिसांची तयार झालेली आहे याच्यामध्ये कुठतरी या सगळ्या लोकांवरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे जे ज्यांना कन्विक्शन कोर्टाईन लावलंय तशा प्रकारचे पोलीस कर्मचारी स्टेटस सुद्धा त्यांचे लावतात त्याच्यावर सुद्धा पोलीस काही कारवाई करत नाही म्हणजे हे चाललंय काय जिल्ह्यामध्ये ते शहरामध्ये काय चाललंय पोलिसांवर कोणाचा धाक आहे की नाही हे सुद्धा आता तपासण्याची वेळ आपल्याला आलेली आहे त्यामुळं असा जर प्रकार चंगड्यांसारखा जर प्रकार शिरोदांसारखा प्रकार मनोदांच्या घरून चोरी गेले फुटेज दिले पण जर फुटेज दिले जर सापडत नसतील तर पोलिसांना सुद्धा तुम्हाला सांगतो की हा त्यांच्यासमोर एक फार मोठं आव्हान आहे पण हे आव्हान न स्वीकारता ते फक्त दिवसभर कलेक्शनच्या मागे फिरतात हे आम्हाला निदर्शनास आता कुठेतरी शासनाचं देखील आणून द्यावं लागणार